श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1788व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण चतुर्थी, मंगळवार, दिनांक 18 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18/6/1994, बैठक क्रमांक 173, दिनांक 15/12/1993 रोजी भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परिसर यांच्या सत्संगाच्या 68व्या बैठकीत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आमची शक्ती तुमच्या पाठीशी आहेच. आमची शक्ती ही तुम्हाला पूरक आहे. तुमच्यापासून निर्माण होणारी शक्ती जर आमच्या शक्तीपेक्षा श्रेष्ठ ठरली तर जीवन सार्थकी लागेल, त्यातून आनंद निर्माण होईल. ज्याला श्रवण करता येते त्याने श्रवण करावं, ज्याला चिंतन करता येतं त्याने चिंतन करावं, ज्याला वाचन करता येईल त्यानं वाचन करावं. पण जीवनामध्ये पुण्यदिवस उजाडलाच नाहीये असं मात्र नाही. ज्या दिवशी आपण पुण्य केलं नाही असा दिवस जर आपल्या जीवनात उजाडला तर हा नरदेह सार्थकी लागण्याऐवजी वाया जाईल. आतापर्यंत थोर पुरुषांची परंपरा जर तुम्ही लक्षात घेतलीत तर ही आहे
की त्यांच्या हातून दिवसभर पुण्य घडलंच नाही.
अशी माणसं भेटलीच नाहीत. आजकाल हे पाहायला सापडतं, आपल्याकडं माणसं येतात, भक्तिभावानं येतात, आम्हाला काय विचारतात, अगदी थोडक्यात कसं जमेल एवढं आम्हाला सांगा, की आम्हाला अगदी थोडकं सांगा की जे आम्हाला करता येईल, की काय रे न करता येण्यासारखं काय आहे. वेळ नसतो आम्हाला, कामं फार असतात. त्यांचं म्हणणं कदाचित बरोबर असेल. आता मी कधी नोकरी केली नाही, मला त्याची काही माहिती नाही. मग त्याला सांगावं लागतं की बाबा 5-10 मिनिटं थांब आणि बसमध्ये बसून स्मरण करता येईल का, लोकलमधून जाताना नाव घेता येईल की न घ्यायला काय झालं. लोक अशा त्रस्त विचारांच्या स्थितीत आहेत. परमेश्वराचे नाव घेताना, त्याचं चिंतन करताना कशानेही दोष आपल्याला लागण्याची शक्यता नाही. आपला धर्मच जिवंत असल्यामुळे आपल्याकडे अनुष्ठानाची पद्धत असते.
ज्या वेळेला अनुष्ठान करू त्या वेळेला त्याचे नियम पाळावे लागतात. चिंतनाला स्मरणाला कुठेही बंधन नाही. खाता पिता उठता बसता ते केव्हाही करता येतं. तुम्ही लोकांनी हे रोज केलंच पाहिजे, तरच माझा हा उपदेश ऐकून त्याचा उपयोग होईल. मी तुम्हाला आता जो अनुग्रह देत आहे तो हाच देत आहे की निदान जीवनामध्ये परमेश्वर आहे एवढं लक्षात ठेवा. आपल्याकडे या परंपरा आहेत, पूजा आहे, अर्चा आहे, धर्म आहे, हे सर्व जिवंत आहे. आपल्याकडे आपण कुठलीही परकीय कल्पना स्वीकारली नाही, याचा अर्थच हा आहे की आपला धर्म जिवंत आहे. निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळे पंथ पाहायला मिळतात व त्यांच्या कल्पना ऐकायला मिळतात, पण माझ्या माहितीप्रमाणे अमृत हे असं पेय आहे की ते प्यायल्यानंतर सोडा वॉटर पिऊ नये, असं माझं मत आहे. आपल्या जीवनामध्ये आपण रोजच काहीतरी करत जा, रोजच काहीतरी आचरत जा. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आंधळा पांगळा की जे अगदी जगायला अपात्र आहेत त्यांना मदतही करता आली तर करा. तुमच्या शक्तीच्या बाहेर करू नका. मात्र आपल्या हाताने आपल्याला दान देता आलं पाहिजे. आपल्या हाताने ईश्वराची सेवा झाली पाहिजे, गुरूंची सेवा झाली पाहिजे. यालाच खरा तर प्रपंच म्हणतात. बाकी प्रपंचात मूल होणं, त्यांना जगवणं, त्याला प्रपंच म्हणतात असं काही मला वाटत नाही. जे मी आता सांगितलं ते आचरणात आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परत पुढच्या वर्षी तुम्ही मला बोलवा आणि मग मी येईन. जर माझ्या असं लक्षात आलं की मी यांना एवढं सांगितलं पण यांनी काहीही आचरलं नाही, तर पुढच्या वर्षी ठाण्याला येणं जवळजवळ शक्य नाही. मला असं दिसून आलं पाहिजे की यांनी सगळं व्यवस्थित केलेलं आहे, चालवलं आहे. हाच खरा उपदेश आहे. सत्संग हा कार्यक्रम नाही, सत्संगाच्या बैठकी हा काही कार्यक्रम नाही. मी असं आश्वासन दिलेलं आहे की ज्या दिवशी सत्संग असेल त्या दिवशी माझ्या शक्तीप्रमाणे मी तुम्हाला दर्शन द्यायला इथे येईन. मी कसं देतो, काय देतो हा तुमचा विषय नाही. आशीर्वाद घेण्यासाठी या मंडळामध्ये सामील व्हा. सत्संग व्यवस्थित चालवा. कोणाबद्दल अभद्र कधी बोलू नका. कुठेही जातीय द्वेष करू नका.
माझ्या असं लक्षात आलं पाहिजे की हे लोक एवढे सुधारलेले आहेत, मी यांच्यापासून काय घ्यावं. आता असं तुम्ही वागा की जेणेकरून मी ही संस्था स्थापन करून तुमच्या ताब्यात दिलेली आहे, ती संस्था कोणी स्थापन केली हा विचार तुम्ही करा आणि
योग्यतेने वागा, म्हणजे मलाही फार बरं वाटेल. माझ्या आशीर्वादाचे पाठबळ मी आपल्या सर्वांच्या पाठीमागे देत आहेच. तुम्हा सर्वांचे कल्याण होईल यात शंका नाही.
श्री गुरुदेव दत्त. दिनांक 14 डिसेंबर 1993, मार्गशीर्ष महिना, देवदिवाळीच्या शुभदिनी परमपूज्य गुरुदेवांचे शुभागमन वाशी, नवी मुंबई येथे सकाळी ठीक 7:35 झाले. त्या दिवशी भक्तांना त्यांनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुसेवा करताना मनाला एक प्रकारचा आनंद होतो. गुरुसेवा करण्यामध्ये ईश्वर संतुष्ट आहे अशी आपली भावना आहे आणि ही उदाहरणे परंपरेत निरनिराळ्या ग्रंथांतून पाहायला सापडतात, ऐकायला सापडतात की आपण आपल्या गुरूंची जर मनपूर्वक सेवा केली तर ईश्वर प्रसन्न होतो, अशी परंपरा आहे. गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायामध्ये संदीपकांनी जी सेवा केली ती गुरु ईश्वर मानून केली.
गुरु जसजसे प्रसन्न होत गेले, त्याची सेवा त्यांना पसंत पडली, तसतसा ईश्वरही संतुष्ट होत गेला.
आणि पाहता पाहता एक दिवस प्रत्यक्ष परमेश्वरांनी त्याला दर्शन दिले आणि त्याला सांगितले की मी तुझ्यावर फार संतुष्ट झालेलो आहे, तुला माझ्यापाशी काय मागायचं ते माग. त्यावर संदीपकांनी काय सांगावे? ते म्हणाले की तुम्ही कोण? ईश्वर म्हणाले की मी शिव आहे. जर तुला माझ्यापाशी वर मागायचा असेल तर तो माग, मी तो द्यायला तयार आहे. शिष्य किती श्रेष्ठ होता पहा. त्यांना असे सांगितले की मी माझ्या गुरूंना विचारून येतो, मग तुम्हाला सांगतो. शिष्य धावत गुरूंकडे गेला आणि त्यांना सांगितले की प्रत्यक्ष शंकर मला प्रसन्न झालेले आहेत व ते असे म्हणतात की तुला काय मागायचं असेल तो वर माग, मी तुला द्यायला तयार आहे. तुम्हाला जी व्याधी झाली आहे ती बरी व्हावी अशी माझी इच्छा आहे, तर हा वर त्यांच्याकडे मागू का? त्यावर गुरु म्हणाले, नको मागूस. साक्षात विष्णू तेथे आले व विष्णूंनी पण हेच सांगितले की तू गुरुसेवा करतो आहेस हे पाहून आम्ही इतके संतुष्ट झालेलो आहोत की तुला वर मागण्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. तेव्हा त्या शिष्यांनी त्यांना असे सांगितले की गुरुस्वरूप काय आहे ते मला एकदा कळू द्या. ह्यामध्ये कोणाचा समावेश आहे, कोणाची शक्ती आहे? ईश्वराने त्याला मग ती सर्व माहिती दिली की गुरु हे त्रयमूर्ती स्वरूप असते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर या तिघांची एक शक्ती म्हणजे गुरु. आता आपण मानवी देह धारण केलेले गुरु पाहतो, परंतु परंपरा मात्र अशी आहे की या तिघांचे एका स्वरूपात दर्शन घ्यायचे असेल तर ते गुरूंचे दर्शन घ्यायचे, की ज्या दर्शनामध्ये आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील.
ज्या दर्शनामध्ये आपले मनाला विवेक येतो, मनाला आनंद मिळतो, तसे तुम्हा लोकांच्याकडून हे मी अपेक्षित आहे की आमच्या जीवनात आम्हाला दुसरे काही मिळाले नाही तरी आपल्या गुरूंची भेट झालेली आहे, त्यांची आपल्याला कशी सेवा करता येईल, आपल्या मनात त्यांच्याविषयी श्रद्धा कशी राहील. हा विज्ञान युगाचा काळ असल्यामुळे प्रत्येकाला असे वाटते की चमत्कार घडावा, चमत्कार दिसावा, चमत्कार करून दाखवावा. पण मला असे वाटते की तुम्हाला गुरु भेटले हाच चमत्कार असावा की तुमचा माझा पूर्वपरिचय नाही, माहिती नाही, तुमची माझी ओळख नाही, तुम्ही या सत्संगात यावे काय किंवा अन्य भक्तांनी येऊन या ठिकाणी पोहोचावे काय व तुम्हाला ह्या दर्शनाचा लाभ व्हावा काय, ही सगळी ईश्वरी इच्छा आहे असे माझे मत आहे. श्री गुरुदेव दत्त.